नमस्कार मित्रांनो, शिवसमर्थ यांच्या इथून ही जाहिरात आहे. परिवार सामाजिक विकास संस्था यांच्यातली आहे. Walk-in Interview आहेत हे. Application are invited for various non aided post. टीचिंगमधल्या, non टीचिंगमधल्या पण काही पोस्ट आहेत त्या. SPSVS college याच्यामध्ये पहिले आहे डायरेक्टर. डायरेक्टरमध्ये टोटल पोस्ट आहेत एक, तळमावले, ShivsamarthInstitute of Management, Talmavale इथली आहेत. BBA and MBA याच्या सहा पोस्ट आहेत. BCA and MCAच्या सहा पोस्ट आहेत. असिस्टंट प्रोफेसरच्या आहेत पाच पाच पोस्ट आणि असोसिएट प्रोफेसरच्या एक एक पोस्ट आहेत. त्याच्यानंतर बघा, Shivsamarth College of Pharmacy, Talmavale, D.Pharm त्याला म्हणतो आपण. प्रिन्सिपल सरांची एक पोस्ट आहे आणि लेक्चररच्या तीन पोस्ट आहेत. डी फार्मसीच्या खाली दिलेल्या आहे. प्रोफेसरच्याच आहेत ह्या. पुढं पशुधन व्यवस्थापन व दुग्ध उत्पादन पदविका विद्यालय, तळमावले, ते तिथंच आहे. Dairy Diploma College in Talmavale त्यालाच म्हणू आपण. तिथं प्राचार्यांची एक पोस्ट आहे. BVC MVC अशी पदं आहे तिथं. नॉन टीचिंगचं दिलं आहे बघा. Office superintendent, accountant, cashier, junior clerk, lab technician, lab assistant, assistant library, security guard, peon या सर्वांच्या पोस्ट आहेत बघा. नॉन टीचिंगमध्ये पण दिलेल्या आहेत पोस्ट त्यांनी. तर ह्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन्स काय दिलेले आहेत खाली, तर त्यांनी AICTEच्या नियमाप्रमाणे सर्व राहील. शैक्षणिक पात्रता किंवा पगार वगैरे सगळे तसे राहतील. Candidate must have procedure all original document interview. इंटरव्ह्यूच्या वेळी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन हजर राहायचं आहे. अपॉइंटमेंट फुल टाईम अपॉइंटमेंट असेल, आवर बेसिसवर काय असेल तर त्या पद्धतीनं सांगितलं जाईल त्यावेळेस. 3/8/25 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून इंटरव्ह्यू चालू होणार आहे. तळमावले, तालुका पाटण, डिस्ट्रिक्ट सातारा इथं दिलेलं आहे. पिनकोडसहित दिलेलं आहे, ईमेल ID दिलेला आहे. तर अशा पद्धतीची मोठी जाहिरात आहे. तर तुम्ही ज्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन बसतं व्यवस्थित त्यांनी अप्लाय करायला काय हरकत नाही. ठीक आहे. तर हा व्हिडिओ आणि याच्यासारखेच अनेक व्हिडिओ आपण टाकत राहू. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वप्रथम आभार, धन्यवाद. आणि नंतर.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं, आपल्याला सबस्क्रायबरची खूप गरज आहे. अजून नवनवीन व्हिडिओ टाकत राहीन. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.